तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. फॉर्च्युनरचं मैदान तर पार पडलं, आता पुढे काय?
तर दोस्तांनो, पुढे येत आहे बारा नोव्हेंबरला किन्नईकरांचं महाराष्ट्र केसरीचं मैदान, जे की भव्य आणि दिव्य आणि पारंपरिक असल्यामुळं नक्कीच इथे पण तुम्हाला धमाकोड दिसणार आहे, राडा होणार आहे, पोरं नाही ऐकणार. तर दोस्तांनो, तुमचा वेळ न वाया घालवता डायरेक्टली तुम्हाला बॅनरवरती नेतो. त्याच्यानंतर या मैदानासाठी कोणकोणते टॉपचे नंदी सज्ज झाले आहे ते पण तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, आधी मैदानात बक्षिसाचे कंट्रीब्युशन, समालोचन कोण, झेंडापंच कोण, मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण कुठं, एंट्री फी काय, हे सगळ्या गोष्टी बघून घेऊ. त्याच्यानंतर कोणते नंदी सज्ज झाले आहे ते पण तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. तर मैदानाचे बक्षीस तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे आहे. प्रथमला एक लाख अकरा,
द्वितीय क्रमांक सत्याहत्तर, तृतीय क्रमांक पचपन, चतुर्थ क्रमांक चौवेचाळीस, पाचवा क्रमांक तेहतीस, सहावा क्रमांक बावीस आणि सातवा क्रमांक अकरा हजार अशा प्रकारे बक्षिसाचे कॉन्ट्रीब्युशन या मैदानासाठी आहे. एवढेच नाही, क्वार्टर फायनल सुद्धा अवेलेबल आहे. क्वार्टर फायनलचे बक्षीस तुम्ही बघून घ्या कशा प्रकारे. मैदानात तुम्हाला झेंडापंच सुनील मोरे, धनोडे बापू झेंडापंच दिसणार आहे. मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्ह युट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघता येणार आहे. तर हजार रुपये एंट्री फी या मैदानासाठी तुम्हाला मोजावं लागणार आहे. अशा प्रकारे हे मैदान घडणार आहे. तर चला आता कोणते नंदी टॉपचे सज्ज झाले आहे या मैदानासाठी ते तुम्हाला सांगतो.
मित्रांनो, पहिला जो टॉपचा नंदी या मैदानासाठी सज्ज झाला आहे तो म्हणजेच मानगरकरांचा वादळ. वादळानंतर मित्रांनो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हे सुद्धा तुम्हाला मैदानात दिसू शकते. रायफलनंतर सिकंदर सुद्धा तुम्हाला मैदानात दिसू शकते. मित्रांनो, गणिकेचा राजा सुद्धा या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो महाराष्ट्र केसरी रुद्रा सुद्धा या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. रुद्रानंतर मित्रांनो नुकताच बरा झालेला आपला एक कोटीचा मैब्या मैब्या सुद्धा या मैदानासाठी रेडी झालेला आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर मित्रांनो संभाजीनगरचा चिमण्या आणि शाकीर तात्याच्या तालीमतले दोन तीन नंदी या ठिकाणी तुम्हाला प्रेझेंट दिसू शकतात.
त्याच्यानंतर मित्रांनो विठ्ठल नाना बुतकर यांच्या चारी नंदीपैकी एक तर तुम्हाला कन्फर्म मैदानात दिसणार आहे. मित्रांनो, सप्तहिंद केसरी भारतच्या दावणीतला रैना सुद्धा तुम्हाला या मैदानात दिसू शकते. आणि त्याच्यानंतर मित्रांनो स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आठ हजार पाचशे सुद्धा या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. नंतर सर्जानंतर तुम्हाला द्वारलीकरांचा हरण्या हरण्या सुद्धा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. हरण्याचा जो पैरा आहे तो म्हणजेच वादळ, मानगरकरांचा वादळ. त्याच्यानंतर सर्वांचा लाडका, सबंध महाराष्ट्राचा लाडका बकासूर सुद्धा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. त्याच्यानंतर मथुर या मैदानात नाही दिसणार आहे.
तर दोस्तांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सगळ्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतात. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र.